आता आपण आहे ना रताळ्याच्या घाऱ्या बनवायच्या आहेत, ते धुवून घेतले ते स्वच्छ आणि आपण आता कापूया. का असे कापायचे. एका रताळ्याचे 3 भाग झाले आपल्या आणि मध्ये कापते मी. आता हे पाण्यात टाकते, काळे पडतात ना म्हणून पाण्यात टाकूया आपण. आता आपण आहे ना कापून झाले की अजून एकदा दोनदा धुयायचं, चांगले स्वच्छ धुवून काढायचे 2 वेळा आणि शिजत टाकायचे. जेवढे आपले रताळे असेल ना तेवढ्या रताळ्याच्या वर पाणी येऊन द्यायचं, म्हणजे काळे पडणार नाही. मग धुवून असे आता बघा पाण्यात एकदा दोनदा अजून धुते मी आणि मग शिजत टाकते, काळे पडत नाही ते. धुवून मग शिजत टाकूया आपण. असे आपले रताळे धुयाचे स्वच्छ, म्हणजे काळे पडत नाही ते. आता आपण आहे ना रताळे हे शिजवत ठेवूया. आपल्या रताळ्याला ह्या 20 मिनिटं लागतील शिजायला आणि आपण झाकून ठेवूया आता आपण आणि मीडियम गॅसवर ठेवायचे. मग शिजतात छान, उकळी येते मग मस्तपैकी. आता आपले रताळे शिजले ते का आपण बघूया. हो का असे आपले थोडे रताळ कच्चे आहे ते 10 मिनिटं शिजवूया आपण. ते काढूया. आपले 10 मिनिटं झाले ते बघा आणि रताळ आपले छान शिजले हो का, दबतात पण मस्तपैकी शिजले ते. आता आपण एका ताटात काढूया आणि गार करायला ठेवूया आपण. आता मी झाकून ठेवते आणि 2 मिनिटांना काढून ठेवते ताटात एका. आता गॅस बंद केला मी आणि झाकून ठेवते.
हो का, आपले आता नरम झाले ते रताळ, हो का नरम झाले ते, आता चांगले शिजले ते. आता आपण ताटात काढूया. अशीच रताळ आपण गार करायला ठेवूया आपण 10 मिनिटं आणि 10 मिनिटांना नंतर सोलाय घेऊ आपण. आता गार झाले ते आपले रताळ. आता आपण आहे ना असे सोलूया. आता आपल्या रताळ्याचे साल काढून घेतले बघा, चांगली साल बिल काढली. 1 किलो रताळे आहे ती, याची साल काढली आपण. आणि गूळ घेतलाय अर्धा किलो आणि गव्हाचं पीठ चाळून घेतले, ह्याच्यात लागल तसं आपण घ्यायचं गव्हाचं पीठ. आता रताळे आपण बारीक करूया. चिरलेला गूळ आहे, मी चिरून घेतलाय असा, तो मिक्स करायचा. चिरून घेतला ना म्हणजे पटदिशी मिक्स होतो ह्याच्यात. असा गूळ आहे, चिरून घेतलाय, आता ह्याच्यात मिक्स करते. आणि मी अर्धा किलो घेतलाय, पण तुम्हाला कमी हवा असला तर कमी पण घालू शकता, गोडला कमी हवा असला तर. असे आपले रताळे बारीक झाले बघा, गूळ आणि रताळे बारीक झाले बघा, छानपैकी बारीक झाले. आता दोन्ही मिक्स केले. आता चवीपुरतं ह्याच्यात आहे ना मीठ टाकूया आपण. चव येते गोड पदार्थाला आहे ना थोडं कधी पण नमक टाकायचं. आणि थोडी वेलची पावडर टाकली हो का, पावडर वेलची पावडर. एकसारखं मिश्रण करूया आपण. आता आपण आहे ना ह्याच्यात गव्हाचं पीठ घेऊया. लागल तसं घालायचं ह्याच्यात गव्हाचं पीठ, बसल तेवढंच आपण चाळून घेतलंय मी गव्हाचं पीठ.
कारण ह्याच्यात बसल तेवढंच घालायचं, म्हणजे घाऱ्या चांगल्या नरम मस्त होतात, मग चवीला छान लागतात. ह्या जेवढ्या रताळाच्या पिठाच्या बसल ना ह्याच्यात आपण तेवढंच गव्हाचं पीठ घालायचं ह्याच्यात, म्हणजे छान बनतात. आणि पाण्याचा उपयोग करायचा नाही ह्याच्यात आहे ना, जेवढं भिजल तेवढंच भिजवायचं गव्हाचं पीठ, म्हणजे छान बनणार. नाहीतर पाणी तुम्ही वरून घेतलं तर मग वाताड होतात खाताना, मग हे होणार, त्या असं चावणार नाही त्या. असं पीठ आपलं पातळ वाटलं ना तर वरून पीठ घ्यायचं, असं एकसारखं हे करायचं, असा गोळा करायचा छानपैकी. एकसारखं पीठ हे झालं का असा गोळा करायचा आणि एका पण डब्यात ठेवते मी गोळा करून. सुका असला तर तो ओला होतो, थोडा आपण ठेवताना आता पाणी लावूया. असा डब्यात ठेवायचा. डब्यात ठेवल्यानंतर थोडंसं पाणी लावायचं वलसार, म्हणजे कडक होत नाही, असं पिठाला काय होत नाही. मग असं पाणी लावून ठेवायचं. ताट झाकून आपण ठेवूया आणि एका तासानं आपण करायला घेऊया. तोपर्यंत चांगलं पीठ आपलं भिजतंय. ठेवूया. हो का, चांगलं भिजलंय ना मस्तपैकी. आता मी उंडा करायला घेते. आधी असा पिठाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे हे होतं.
खाली धर.
झाला ना आपला मस्तपैकी उंडा. पीठ पण चांगलं भिजलं एका तासात. आता लाटायला घेऊया आपण. असं पिठात आपल्या गव्हाच्या पिठात असतं ना त्याच्यात हे करून घ्यायचं, असं लावून घ्यायचं उंड्याला पीठ आणि लाटायचं. परत पीठ लागलं तर हवं तर घ्यायचं परत.
थोडी आपण आता ह्याच्यावर खसखस टाकूया. खसखस टाकायची आणि लाटायचं लाटण्यानं, ते पातळ नाही लाटायचं. परत पलटी करूया, परत आपण खसखस लावूया. अशी एवढीच जाड लाटायची, लय पातळ नाही लाटायचे. एका असा भांड्यानं आपण पाडायला घ्यायचं. एका ताटात काढूया आपण असं. असं करायचं आणि राहिलेलं पीठ आपण हे करून घ्यायचं परत. तर दुसरा उंडा घेऊन जावते तुम्हाला. परत पीठ लावायचं असताना हाताला आपलं. असं घ्यायचं दुसरा अंडा. परत आता आपण ह्याला पीठ लावून घेऊया. असं पीठ लावायचं म्हणजे छान येतं. खसखस टाकूया आपण. पलट्या बाजूने पण टाकूया आपण. असे जाडसर लाटायचे, लय पातळ पण नाही, लय जाड पण नाही, म्हणजे छान घाऱ्या बनणार आपल्या. मग अशा बनवा तुम्ही घाऱ्या. आणि आपण तळायला घेऊ. आता घाऱ्या करायला मी आहे ना तेल वतते कढईमध्ये. आता आपलं तेल गरम झालंय का बघूया. आता तेल गरम झाले आपलं बघा. आता मी घाऱ्या टाकते हो का. आता पलटी करूया आपण. परत आणखीन एकदा पलटी करूया, म्हणजे फुगतात छान आपल्या. असं पलटी करत राहायचं म्हणजे भाजतात, नाही तर एका साईडनंच मग हे होतील, लालसर होतील त्या.
चांगला तेल नितळून द्यायचं आपण आणि मग एका ह्याच्यात काढायचं. अशा भाजल्या ना चांगल्या. आता अजून एक लावते. बघा अशा फुगतात मग छानपैकी. मीडियम गॅसवर भाजायच्या म्हणजे छान भाजतात. अशा भाजल्या ना आपल्या. अशा आपल्या घाऱ्या बनल्या त्या तुम्ही पण बनवून खाऊन बघा. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.